मुलं कुरकुरे, वेफर, स्नॅक्स असं बाहेरचं काही खायला मागतात का? मग टेन्शन कशाला घ्यायचं? मस्तपैकी एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्यापासून हे मस्त कुरकुरीत स्नॅक्स तयार करायचं. आठवडाभर मस्तपैकी टिकून राहतं. काय करायचं सांगते. एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आणि प्रमाण कसं असेल, एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर त्याला पाऊण वाटी पाणी. आता इथे मी दीड वाटी पीठ घेत आहे, त्यासाठी मी एक वाटी पाणी घेत आहे. म्हणजे काय होतं की आपली उकड छान होते. आता काय करायचं आहे, पाणी छान गरम झालं की त्यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं. मी अगदी थोडंसं घातलेलं आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर मोठ्या मुलांसाठी करायचं असेल तर थोडं चटपटीत तुम्ही करू शकता. आता मस्तपैकी याची उकड काढून घ्यायची आणि ती छान उकड झाली की मस्तपैकी मळून घ्यायची, जशी आपण भाकरींना मळतो तशी. आता ह्या घाई गडबडीमध्ये मी पीठ कसं मळलं हे व्हिडिओ काढायचा राहूनच गेला, त्यासाठी तुम्ही मला प्लीज माफ करा. आता मस्तपैकी उकड काढून झालेली आहे. ज्यावेळेस पोळी लाटायला घेतली त्यावेळेस लक्षात आलं की अरे बापरे, आपण तर व्हिडिओ काढायचाच राहिला. तर असू देत, आपण छानपैकी पोळी लाटून घेतलेली आहे आणि मस्त सुरीच्या साहाय्याने अशी छान लांबट त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता किनारा त्याच्या थोड्याशा चिरलेल्या आहेत, पण हरकत नाही, ते कुरकुरीत छान लागतात. आणि मस्तपैकी इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे छानपैकी कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. आता इथे फर्स्ट बॅच काढून घेतलेली आहे, दुसरी बॅच टाकलेली आहे आणि हे इथे थंड करायला ठेवलेलं आहे. आता मी एक मसाला तयार करून ठेवते, त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि थोडीशी हळद, काळी मिरी पूड, चाट मसाला आणि काळं मीठ आणि थोडीशी पिठी साखर आणि जिरा पावडर, हे सगळं करून एकत्र मसाला तयार करून ठेवते, जेणेकरून ते छान चटपटीत लागेल. आणि तो मसाला यावर छान भुरभुरून दिला थंड झाल्यानंतर, म्हणजे अगदीच थंड नाही, कोमट असलं की त्यावर छानपैकी मसाला भुरभुरायचा आणि मस्त हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. असे चटपटीत स्नॅक्स तयार होतात. रेसिपी कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर लाईक करा.